इंदोरची प्रेक्षणीय सर जमले दोस्ती ग्रुप कर्जत, वजीर ग्रुप बारणे, साडूजी दोन मधला पंधरा हजार जळले. जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोरानंद पाटील बोनिवली. आता ही शरद पेंडिंग ठेवलेली पंचांनी, पंचांनी ही शरद पेंडिंग ठेवलेली बघा. खूप ही शरद झाली बघा. दोस्ती ग्रुप कर्जत आणि वजीर ग्रुप बारणे यांना जो झाले स्वर्गीय किशोर अनंत पाटील बोनिवली गाडी लगेच काढायची. पावसाची शक्यता बघा या ठिकाणी. बिंदोरची प्रेक्षणीय जमले आमच्या बिंदोर होता दोस्ती ग्रुप कर्जत.